स्केटलथॉन असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व ठाणे संघटनेच्या मान्यतेने व अस्मिता स्पोर्ट्स क्लब व मीरा भाईंदर जिल्हा स्केटलथॉन असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तीस जुलै रविवार रोजी अस्मिता स्पोर्ट्स क्लब मिरारोड येथे जिल्हास्तरीय स्केटलथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे विजेतेपद आरबीके ग्लोबल स्कूलने पटकावले, तर उपविजेतेपद डॉन बॉस्को स्कूल व जीसीसी इंटरनॅशनल स्कूल यांनी मिळवले, तर युनिव्हर्सल क्लबने तृतीय स्थान पटकावले. ही स्केटलथॉन स्पर्धा चार विविध प्रकारांमध्ये घेण्यात आली. या स्पर्धेत जिल्ह्यातील चारशे तीस स्पर्धकांनी सहभाग घेऊन स्पर्धेला चांगला प्रतिसाद दिला. पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्केटलथॉन स्पर्धेत मीरा भाईंदर महापालिका जिल्हा यांचे प्रतिनिधित्व करतील, असे सचिव संतोष मिश्रा यांनी सांगितले. स्केटलथॉन हा नवीन खेळाची ठाणे जिल्ह्यातील पहिली स्पर्धा होती. हा खेळ स्केटिंग व धावणे यांचे मिश्रण असून या खेळात पहिल्यांदा पालकांनाही सामावून घेतले आहे. स्पर्धेचे उद्घाटन राज्य स्केटिंग संघटनाचे उपाध्यक्ष व ठाणे स्केटिंग सचिव गणेश राव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी अफरीन सय्यद, अमित राव व अविनाश ओंबासे उपस्थित होते. स्पर्धेला पालकांनीही मोठा प्रतिसाद दिला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कमलेश सिंग, संदीप माने, प्रफुल्ल खरात, साहिल शेख, जिशान शेख, डॅनिया खान, सौरभ भट्ट यांनी परिश्रम घेतले.